नमस्कार, मी पंजाब डख की सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यात तेरा तारखेपासून ते अठराच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, हे अंदाज म्हणून लक्षात यायचा. मग सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात सांगायचं झालं तर म्हणजे अतिमुसळधार पाऊस सांगायचं झालं तर सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, जत, ता जत, त्याच्यानंतर सातारा, पुणे, अहिल्यानगर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, जरा मुसळधार पाऊस पडणार आहे, पुणेकडे पडणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, पुण्याकडे पाऊस पडल्यामुळं काय होणार आहे, कोल्हापूरला पाऊस पडण्या जास्त पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, नंतर राज्यामध्ये जे धरणं आहेत ते पश्चिम महाराष्ट्रातले सगळे धरणं भरले, मग त्या धरणामध्ये पाणी येणार आहे, परत पाणी सोडावं लागणार आहे, म्हणून पूर परिस्थिती परत नद्याला पाणी वाढणार आहे. म्हणून हे अंदाज खास करून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टीच्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, तेरा तारखेपर्यंत तुम्हाला वेळ आहे, तेरा ते अठराच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे कोकणपट्टीसह म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे सहित संपूर्ण कोकणपट्टी तेरा ते अठराच्या दरम्यान काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यामुळं काय होईल, पुण्याकडे पाऊस पडल्यामुळं धरणाचं पाणी सुटल, ते पाणी तिकडं सांगली साताराकडे येईल, म्हणून त्याच्यामुळे नद्याच्या पाण्याच्या पातळीत वाढ होणार आहे. म्हणून आता सतर्क म्हणून तेरा ते अठराचा हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नांदेड, उमरी, उमरखेड, किनवट ह्या पट्ट्यामध्ये आज रात्रीच्यालाच म्हणजे नऊ तारखेला यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये काय होणार, इकडल्या भागामध्ये थोडं पावसाचं वातावरण तयार होणार आहे, तिकडे पाऊस येणार आहे, नांदेड भागात येणार आहे, उमरखेड, नांदेड, यवतमाळ त्या भागात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ जिल्हा ह्या पट्ट्यात, त्याच्यानंतर चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे. त्याच्यानंतर काय होणार आहे, अकरा पासून तो पाऊस आणखीन थोडा पुढे सरकणार आहे. त्याच्यानंतर बाराच्या नंतर परत काय होणार आहे की बारा नंतर परत सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्ह्याच्या मध्ये हे तेलंगणा कर्नाटक बॉर्डरच्या ह्या साईडच्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे बाराच्या नंतर आणखी, आणि मात्र तेराला मात्र ते पावसाचा आणखीन जोर वाढणार आहे. तेराच्या नंतर पाऊस काय होणार, परत पुढे सरकणार आहे. मग तो पाऊस काय होणार आहे, सोलापूरकडल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. तुम्ही ज्वारीची पेरणी करा, बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले, ज्वारीची पेरणी कराल का, तुम्हाला एक सांगू इच्छितो की थांबा, कारण की तुमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये तेरा ते अठराच्या दरम्यान अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेरा ते अठराच्या दरम्यान अतिमुसळधार पडणार पाऊस लातूर जिल्ह्यामध्ये काही काही ठिकाणी पडणार आहे, म्हणून हा अंदाज लातूरकरांनी लक्षात घ्यायचा. नांदेडकरांनी की लगेच लक्षात घ्यायचं की नांदेडकर तर अकरा तारखेपासूनच जोराचा पाऊस सुरू होणार आहे, म्हणून नांदेडच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, म्हणजे बारा तारखेपासूनच तिकडे पावसाला सुरुवात होईल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण त्याच्यानंतर तेरा ते अठराच्या दरम्यान तुम्हाला सांगू इच्छितो की कर्नाटकला देखील खूप अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, तेलंगणाला अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. कर्नाटकमध्ये विजयपूर झालं, बेळगाव झालं, बागलकोट, कुलबुर्गी ह्या पट्ट्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे सांगलीला देखील अतिमुसळधार काही काही भागाला पाऊस झोडपून काढणार आहे, काही जिल्ह्याला झोडपून काढणार आहे. सांगलीकरांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. कोल्हापूर जिल्ह्याला देखील अतिमुसळधार काही काही भागात पाऊस पडणार आहे, म्हणून कोल्हापूरच्या जनतेने हा अंदाज लक्षात घ्यायचा. तेरा ते अठराच्या दरम्यान कुडाळकडे देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून कुडाळ भागातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. सातारा पुणेकडे खूप पाऊस पडणार आहे, म्हणजे सातारा पुण्याच्या शेतकऱ्यांनी तेरा ते अठराच्या दरम्यान तेरा ते सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरचा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सगळ्यात वंचित जिल्हा म्हणजे आतापर्यंत पावसाळ्यामध्ये कमी पावसाचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा अहिल्यानगर. ह्या ह्या जिल्ह्यातल्या अहिल्यानगरच्या सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी सांगतो, आतापर्यंत अहिल्यानगरमध्ये पाऊस पडलेला नाही. तर अहिल्यानगरमध्ये तेरा तारखेपासून ते अठराच्या दरम्यान ज्या नदीला पाणी नाही आलं, ज्या वड्याला पाणी नाही वाहिलं, त्या वाड्याला तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान त्या दरम्यान त्या सहा पाच दिवसामध्ये पाणी वाहणार आहे, म्हणून अहिल्यानगरच्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. संभाजीनगर देखील, संभाजीनगरमध्ये जर कोणते जिल्हे तालुके गाव जर वंचित राहिले असेल तिथं देखील तेरा ते अठरा खूप पाऊस पडणार आहे. जालना जिल्ह्यात देखील तेरा ते अठराच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये देखील चौदा ते अठराच्या दरम्यान जळगावकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या आठ एकोणीस सप्टेंबर पर्यंत ह्या उत्तर महाराष्ट्राकडे जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर इगतपुरी, नाशिक, कल्याण, मुंबई, पालघर, मुंबईच्या जनतेने सतर्क राहायचं, कारण की मुंबईकडे देखील चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर दरम्यान पाऊस येणार आहे. मुंबईकडे काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबई, जुन्नर म्हणजे पुणे जुन्नर भाग हे सगळीकडं, त्याच्यानंतर संगमनेर ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये सांगायचं झालं तर पाऊस म्हणजे सगळीकडे चौदा ते अठरा दरम्यानचा पाऊस पडणार आहे, म्हणून खास करून हा सगळ्यांनी लक्षात घ्यायचा. आणि कोल्हापूर खास करून सतर्क राहायचं कोणी की त्यामध्ये सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, अहिल्यानगर, त्याच्यानंतर सांगली जिल्हा, सातारा, पुणे, कोल्हापूर, कुडाळ आणि पुणे ह्या पट्ट्यात ह्या पट्ट्यातल्या म्हणजे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये म्हणजे काही जिल्ह्याच्या काही भागामध्ये म्हणजे तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून त्यांनी सतर्क राहावे.
ज्यांचे नदी त्याच्यामुळे काय होईना, नदीला पाणी येणार, तळ्याचं पाणी सोडावं लागणार आहे. तुम्हाला सांगतो लातूरकडे जास्त पाऊस पडल्यामुळं परत एकदा लातूरच्या मांजरा धरणाचं देखील पाणी सोडावं लागणार आहे. म्हणून लातूरच्या त्या अभियंत्यांना ही देखील सतर्कमध्ये आठ दिवस सतर्क राहण्याची गरज आहे. त्याच्यानंतर उजनी धरणाच्या कॅचमॅट एरियामध्ये म्हणजे उजनी धरणाचा जे कॅचमॅट एरिया कोणता आहे, पुणे तिकडला भाग खडक म्हणजे तिकडल्या पट्ट्यामध्ये पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे उजनी धरणाचं देखील पाणी सोडावं लागण्याची परिस्थिती निर्माण होईल. म्हणून हे उजनी त्या देखील त्या नदीकाठच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर विदर्भामध्ये सांगायचं झालं तर बुलढाणा जिल्हा, अमरावती जिल्हा, जळगाव जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, हे जळगाव जिल्हा हे संपूर्णमध्ये सगळीकडे चौदा ते अठराच्या दरम्यान सगळीकडेच मग राज्यात पाऊस सुरू होणार आहे. चौदा ते अठराचा मात्र राज्यात सगळीकडे वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. चौदा ते अठराच्या दरम्यान सांगायचं झालं तर म्हणजे तळोदा, नंदुरबार, शहादा, शिरपूर, चोपडा, जळगाव, एरंडोल, पाचोरा, यावल, जामनेर, अमळनेर, पुन्हा त्या बुऱ्हाणपूर, अकोट, हरिसाल, अचलपूर, तळेगाव, मोर्शी, वरुडू, सावनेर, बुलढाणा, खामगाव, नांदुरा म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये आतापर्यंत काही भागामध्ये जे भाग सुटलेला आहे तिथं देखील हे पाऊस काय होणार आहे चौदा सप्टेंबर ते अठरा दरम्यान पडणार आहे. म्हणून हा अंदाज त्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून सोलापूरचे शेतकरी ज्वारी पेरण्यासाठी मला फोन लावत होते, तर त्यांना सांगितलं होतं की तुम्ही थांबलेले बरं राहील, हे अठराच्या नंतर ज्यावेळेस पाऊस जाईल त्यावेळेस मग तुम्ही पेरणी करायला काही हरकत नाही.